नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथी पराठा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी पराठ्यासाठी काही वाटण तयार करणार आहे. त्यामध्ये 9-10 लसूण पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, 1 ते 1.5 इंच आलं, 1 चमचा जिरे टाकून मी थोडं पाणी टाकून हे बारीक असं वाटण तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं बारीक वाटण तयार झालेलं आहे. आता आपण मेथीची भाजी चिरून घेऊया. मी इथं मेथीच्या काही काड्याही देखील घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी मेथीची भाजी चिरून घेत आहे. आपली मेथीची भाजी चिरून झाली की त्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे आणि ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने पाव वाटी बेसन पीठ घेणार आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 गाजर किसून घेतलेले आहेत. आपण ओवा क्रश करून टाकून घेऊया. थंडी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे मी या पराठ्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ टाकणार आहे. पांढरे तीळ हे आरोग्यासाठी चांगले असते. थंडीमध्ये पांढरे तीळ जरूर खावे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग आणि तयार केलेले वाटण टाकून सुरुवातीला हे पीठ मी एकजीव करून घेणार आहे, कारण मेथीच्या भाजीला पाणी सुटते, त्याच्यामुळे अगोदर मेथीच्या भाजीतच आपण हे पीठ एकजीव करून घेऊया आणि लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आपले पीठ मळून झाले की त्याला 1 चमचा तेल लावून मी 5 मिनिटांसाठीच फक्त हे पीठ झाकून ठेवणार आहे. 5 मिनिटांनी लगेच मी पराठे लाटायला घेणार आहे. मेथीच्या भाजीला पाणी सुटते, त्याच्यामुळे आपले पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे लगेचच मी पराठे करायला घेणार आहे. एक 5 मिनिटांनी मी हे पीठ पोळपाटावर घेऊन 2 मिनिटं पुन्हा एकदा मळून घेणार आहे.
आणि त्यातला एक गोळा काढून आपण पराठा लाटून घेऊया. मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला पराठा लाटून झालेला आहे. आता एकदम पातळ असा पराठा लाटला गेलेला आहे. आता तव्यावर थोडे तेल टाकून मी हा पराठा टाकून घेते आणि थोडे थोडे तेल सोडून आपण हा पराठा दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण या पराठ्याबरोबर छान अशी खोबऱ्याची चटणी देखील करणार आहोत. आपला पराठा दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून झाला की आपण हे पराठा काढून घेऊया. आणि आता आपण सुक्या खोबऱ्याची पराठ्याबरोबर चटणी तयार करणार आहोत. मी इथे सुक्या खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप, काही लसूण पाकळ्या, कश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे टाकून मी हे मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी पराठ्याबरोबर अप्रतिम लागते. अशा पद्धतीने आपला मेथीचा पराठा आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. मी ती दह्याबरोबर सर्व करते.